नमस्कार, Authentic Marathi Rasoiमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज आपण एकदम युनिक आणि टेस्टी रेसिपी बनवणार आहोत, तर त्याचं नाव आहे उल्टा वडापाव. त्यासाठी मला इथे लागणार आहे 3 ते 4 बटाटे. वड्याच्या ठेशासाठी मला इथे लागणार आहे 10 ते 12 हिरव्या मिरच्या, लसूण आणि आल्याचे तुकडे. सर्वप्रथम मी मिक्सरच्या भांड्यामध्ये हिरव्या मिरच्या, आले आणि लसूण बारीक करून घेणार आहे. याची आपल्याला जास्त बारीक पेस्ट करून घ्यायची नाही आहे, थोडा जाडसरच असला पाहिजे आपला ठेचा. अशा पद्धतीने आपल्याला ठेचा बनवून घ्यायचा आहे, तुम्ही बघू शकता. आता आपण तो ठेचा एका वाटीमध्ये काढून घेणार आहोत. आता आपण वडापावसाठी लागणारी ग्रीन चटणी तयार करून घेणार आहोत. त्यासाठी मी इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये 4 ते 5 हिरव्या मिरच्या, लसणाचे तुकडे आणि कोथिंबीर पाणी टाकून बारीक दळून घेणार आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला पेस्ट तयार करून घ्यायची आहे. त्याचप्रमाणे आता आपण इथे वडापावसाठी लागणारी रेड चटणी देखील तयार करून घेणार आहोत. मी इथे 4 ते 5 लाल मिरच्या घेतलेल्या आहेत. मिरच्या 1 तासासाठी पाण्यामध्ये भिजत घालून ठेवलेल्या आहे. आता ह्या मिरच्या आपण पाण्यासकट मिक्सरच्या भांड्यामध्ये ट्रान्सफर करून घेणार आहोत. त्याचप्रमाणे मी मिरचींसोबत 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या देखील टाकून घेणार आहे. त्याचबरोबर आल्याचे तुकडे देखील टाकून घ्यायचे आहे. आता आपल्याला याची बारीक अशी पेस्ट तयार करून घ्यायची आहे. अशा प्रकारे आपल्याला उलटा वडापावसाठी लागणाऱ्या दोघी चटण्या देखील तयार झालेल्या आहे. दोघीही अगदी छान लागतात. आता आपले बटाटे देखील छान शिजून झालेले आहेत, तुम्ही बघू शकतात. आता आपण इथे आतल्या चटणीची तयारी देखील करून घेणार आहोत. त्यासाठी मी इथे 1 चमचा तेल टाकलेले आहे कढईमध्ये. त्याचबरोबर मी इथे थोडीशी मोहरी देखील टाकलेली आहे. मोहरी चांगली कडकडली की आपण तेलामध्ये मीठ देखील टाकून घेणार आहोत. त्याचबरोबर आपण तेलात हळद देखील टाकून घेणार आहोत. त्यानंतर आपण तेलात स्मॅश केलेले बटाटे देखील टाकून घेणार आहोत. त्यानंतर आपण तेलात बटाटे चांगले परतवून घ्यायचे आहेत. ह्या उलट्या वडापावसोबत तुम्हाला लाल सुकी चटणी देखील अगदी छान लागेल. मी मागच्या वडापावच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला शेअर केलेली आहे. चांगलं परतवल्यानंतर आपण त्यात हिरवी मिरचीचा ठेचा देखील टाकून घेऊया. थोडी कोथिंबीर देखील टाकून घेणार आहोत. आता मी इथे उलटा वडापावसाठी एका बाउलमध्ये अर्ध्यापेक्षा थोडे जास्त बेसन पीठ घेतलेले आहे. आपण आता ते बेसन पीठ एका मोठ्या भांड्यात ट्रान्सफर करून घेऊया. बेसन पीठमध्ये थोडे मीठ आणि हळद देखील टाकून घेऊया. हळद आणि मीठ बेसन पीठमध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आणि आता आपण इथे थोडे थोडे पाणी घालून उलटा वडापावसाठी बॅटर तयार करून घेणार आहोत.
पिठाची कन्सिस्टन्सी आपल्याला जास्त घट्टही असायला नको आहे आणि जास्त पातळही नको आहे, थोडी मीडियमच असायला हवी आहे. आता आपण इथे एक मस्त फ्रेश पाव घेतलेला आहे. त्या पावाला आपल्याला चटणी भरण्यासाठी मधून थोडा कट करून घ्यायचा आहे. तर त्याचबरोबर आपण इथे बनवलेली लाल चटणी पावाला एक साईडने व्यवस्थितपणे स्प्रेड करून घ्यायची आहे. त्याच्याच अपोजिट साईडने आपल्याला बनवून ठेवलेली ग्रीन चटणी देखील व्यवस्थित स्प्रेड करून घ्यायची आहे. या दोन्ही चटणीचा वापर करून आपला उल्टा वडापाव अगदी टेस्टी होणार आहे. या दोन्ही चटणीनंतर आपण त्यात बनवून ठेवलेलं बटाट्याचं बॅटर टाकून घेणार आहोत. ह्या पावाला आपण अलगद दाबून घेऊया. अशा प्रकारे आपण इतर सर्व पाव देखील फिल करून घेणार आहोत. आता आपल्याला उल्टा वडापाव तळून घ्यायचा आहे. त्यासाठी आता आपण कढईमध्ये चांगलं तेल गरम करून घेऊया. आपण चटणीने फिल करून ठेवलेला पाव बेसन पिठामध्ये व्यवस्थित बुडवून घेऊया. त्यानंतर आपण त्याला तेलामध्ये फ्राय करण्यासाठी टाकून घेणार आहोत. त्याचप्रमाणे आपण दुसरा उल्टा वडापाव देखील फ्राय करून घेऊया. उल्टा वडापाव आपल्याला दोन्ही साईडने व्यवस्थित फ्राय करून घ्यायचा आहे. आता आपला उल्टा वडापाव व्यवस्थित फ्राय करून झालेला आहे. त्याला आता आपण एका प्लेटमध्ये सर्व करून घेऊया. अशा प्रकारे आता आपण इथे उरलेले सर्व उल्टा वडापाव फ्राय करून घेऊया. तर तुम्हाला आजची आपली उल्टा वडापाव ही रेसिपी कशी वाटली ते कमेंट्समध्ये नक्की कळवा. तुम्हाला आजचा हा आपला नवीन पदार्थ आवडला असेल तर तुम्ही Authentic Marathi Rasoi ह्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा आणि अशाच नवीन नवीन रेसिपींसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.